गोवा बनावटीची दारू तिलारी घाटमाथ्यावर नेत असताना चंदगड पोलिसांनी कारवाई करत एकूण बेचाळीस लाख बारा हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करत मोठी कारवाई केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र जुगार, दारू, अवैध धंद्यांविषयी अभियान हाती घेतलेलं असताना सिंधुदुर्गच्या चेकपोस्टवरून ही अवैध दारू घाटमाथ्यावर गेलीच कशी, या संदर्भात पोलिसांच्या कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील घाटमाथ्यावर जाण्यासाठी एकतर दोडामार्ग विजघर चेकपोस्ट, दुसरं आंबोली चेकपोस्ट अशी दोन चेकपोस्ट आहेत. गोवा बनावटीची दारू घाटमाथ्यावर वाहतूक करताना दोन चेकपोस्टचा अवैध धंदेवाले उपयोग करतात. पालकमंत्र्यांनी अवैध धंद्यांवर धडक कारवाईनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले. काही दिवस गुटखा, दारू, जुगार सिंधुदुर्ग बंद ठेवण्यात आला होता. मात्र पुन्हा एकदा हे व्यवसाय करणारे डोके वर काढू पाहतात. दोडामार्ग तालुक्यातून विजघर चेकपोस्ट, तिलारी घाट, कुंभवडे, मांगेली यासारख्या मार्गावरून मोठ्या प्रमाणात दारू गुटख्याची अवैध वाहतूक केली जाते. हे कोणाच्या आशीर्वादानं केलं जातंय, असे सवाल उपस्थित होऊ लागले आहे. गुरुवारी चंदगड पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दारूचं मोठं घबाड पोलिसांना सापडलं. यात दोडामार्ग गोवा घाटमाथ्यावरील काही युवक असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. दोडामार्ग मणेरी धनगरवाडी येथील विजय वसंत झोरे, धुळो निणू फोंडे, सागर नाईक आणि अन्य आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यातील तीन संशयित आरोपी फरार झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय.